राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर आणि आपलं karhale nine nine चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज नऊ नोव्हेंबर व सर्वांनाच वाटत आहे की आपल्याकडं या थंडीचं प्रमाण केव्हा वाढणार आहे किंवा थंडी चांगल्या प्रमाणामध्ये केव्हा पडणार आहे. परंतु काय प्रसारमाध्यमातून तुम्हाला हे पण गोष्ट ला पर्यंत कळाली असेल की काही लोकांनी पाऊससुद्धा सांगितला होता की ह्या आठ नऊ दहा तारखेला पाऊस पडणार आहे आपल्या राज्यामध्ये परत एकदा. परंतु सर्वांनाच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्याकडे पाऊस आता पडणार नाही. आता एकदम निरभ्र आकाश आणि स्वच्छ सूर्यप्रकाशसुद्धा आपल्याला मिळणार आहे. तेव्हा येणाऱ्या उद्याच्या वीस तारखेपासून राज्यामध्ये एकदम कडाक्याची थंडी पडणार आहे. परंतु या थंडीचे तापमानामध्ये घट तशी तर उद्या दहा तारखेपासूनच आपल्याकडे हो व्हायला सुरुवात होईल. उद्यापासून तापमानामध्ये घट्ट होईल व थंडीला एक सुरुवात होईल. या थंडीची लाट आपल्याकडे उद्याच्या वीस तारखेपासून वाढणार आहे. सकाळी सकाळी थोडंसं धुक्याचंही प्रमाण राहील आणि दवसुद्धा पडतील. या येणाऱ्या नोव्हेंबरच्या सव्वीस सत्तावीस तारखेला परत एकदा राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होऊन आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी काही भागामध्ये एक तुरळक प्रमाणामध्ये हलकासा पाऊससुद्धा होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे असलेले जे काही हरभरा पेरणीला वेग आलेला आहे, गहू पेरणीला वेग आलेला आहे, आपल्या शेतातल्या जे काही रब्बी हंगामात जी पेरण आहे ती पेरण योग्य करण्यासाठी योग्य वेळ आहे. आणि हे माझ्या पाठीमागलचं हळदीचं पीक फार उत्कृष्ट बहरलेलं आहे योग्य नियोजनाने. तेव्हा आपण हे चॅनल सबस्क्राईब करा व शेतीबद्दल माहितीसाठी चौऱ्याण्णव वीस त्रेपन्न तेवीस अठ्ठावीस या क्रमांकावर संपर्क करा किंवा karhale nine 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 या चॅनलला अवश्य एक वेळेस भेट द्या, लाईक करा व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. राज्यामध्ये वीस नोव्हेंबरपासून एकदम गुलाबी थंडी आणि भरपूर या थंडीला सुरुवात होणार आहे. सव्वीस सत्तावीस तारखेला आपल्याकडे ठराविक ठिकाणी काही पावसाची सुद्धा शक्यता आहे आणि हा पाऊस कुठे पडणार आहे त्याबद्दल माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.